जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने मानव अधिकार दिवसाचा भव्य आणि उत्साहपूर्ण कार्यक्रम विविध सामाजिक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मानव अधिकारांच्या जपणुकीसाठी कार्यरत असलेल्या संस्थेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमास समाजातील विविध घटकांचा मोठा प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, I P S Prataprao Dighavkar यांची मान्यवर उपस्थिती. त्यांनी मानव अधिकारांच्या संवेदनशीलतेवर प्रकाश टाकत नागरिकांनी कायद्याचे पालन करताना परस्परांचे हक्क आणि कर्तव्य ओळखण्याचे आवाहन केले. मानव अधिकार सुरक्षेसाठी प्रशासन आणि समाज एकत्र काम करणे किती आवश्यक आहे, यावर त्यांनी विशेष भर दिला. या कार्यक्रमास जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर हेही उपस्थित होते. त्यांनी संघटनेच्या विविध उपक्रमाची माहिती देत समाजातील वंचित, उपेक्षित घटकांच्या हक्कासाठी सतत कार्यरत राहण्याचा संकल्प व्यक्त केला. मानव अधिकार मूल्य रुजवण्यासाठी जनजागृतीची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजक संतोष तुकाराम पाटील आणि ज्ञानेश्वर मुकादम यांनी केले. दोन्ही आयोजकांनी या कार्यक्रमाद्वारे मानव अधिकारांच्या जपणुकीबाबत समाजात सकारात्मक संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यांच्या अथक परिश्रमामुळे हा उपक्रम उल्लेखनीय ठरला. मानव अधिकार दिवसाचा हा उपक्रम समाजातील सर्व घटकांना आपल्या जबाबदाऱ्या आणि हक्कांची जाणीव करून देणारा ठरला. उपस्थित मान्यवरांनी पुढील काळातही असे उपक्रम राबवण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
मी ज्यावेळेस आय जी नाशिक होतो, त्यावेळेस राजेंद्र आहेर माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला एक सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक फेडरेशन तयार करायचं आहे. मी त्यांना पहिल्या भेटीत सांगितलं की म्हटलं, या फेडरेशनचे लोकांना फार चांगले अनुभव नाही, मी तुमच्या उद्घाटनाला येईल, पण एक अट की तुम्ही जनतेची सेवा निरपेक्ष वृत्तीने करायची आणि खरोखर ज्या माणसांवर अन्याय झालाय त्यांना जर न्याय देत असाल तर मी उद्घाटनाला येईल. करोना काळात जन्मलेलं बाळ आहे, त्यामुळे बाळ कसं तरेल याच्याबद्दल थोडी माझ्या मनात शंका होती. पण राजेंद्र आहेर, तुम्ही पोलिओ, ट्रिपल पोलिओचा डोस बाळाला वेळेवर दिले आणि आज बाळ एकदम सुदृढ आहे.
आणि एवढं सुदृढ झालं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या शाखा तयार झाल्या आणि महाराष्ट्राची हद्द ओलांडून राजस्थान, हिमाचल, कर्नाटक, तामिळनाडू. आता मी त्यांना विचारलं, तुम्ही तामिळनाडूला जातात ते तामिळ बोलताना तुम्ही काय बोलतात तुम्हाला समजत नाही, तुम्ही काय बोलतात त्यांना समजत नाही. पण राजेंद्रजी मला बोलले की साहेब, हृदयाची भाषा जगभर सर्वांना समजते. मी उर्दू लिटरेचर बरंच वाचतो आणि माणसाच्या आयुष्याचा, वाल्मिक महाराज मला उर्दू पण येते, तुम्हाला वाटतं फक्त मला अहिराणीच बोलता येत असेल, वाल्मिक महाराज आणि आम्ही अहिराणीच बोलतो नाही गावाकडच्या भाषेत. तर गालिबने माणसाच्या आयुष्याचं सार्थक एका वाक्यात केलेलं आहे. गालिबने म्हटलंय, ये लम्हा मुझे इबादत से प्यारी है. लम्हा म्हणजे सेकंदाचा भाग आणि इबादत म्हणजे देवाची प्रार्थना. ये लम्हा मुझे इबादत से प्यारी है जो एक इंसान ने दुसरे इंसान की खिदमत में गुजारी. संकटात सापडलेल्या माणसाला एका सेकंदाची मदत करा संतोष पाटील, ती मदत आयुष्यभर केलेल्या देवपूजेपेक्षा महत्वाची आहे, हे लक्षात घ्या.
आणि आमच्यामध्ये जी धमक आहे काम करण्याची कोणती जरी असेल, त्या साहेबांचा आमच्या पाठीमागे फार मोठा आशीर्वाद आहे. मित्रांनो, आज मी संपूर्ण महाराष्ट्रात, भारतामध्ये काम करतोय, परंतु कुठेही घाबरत नाही आणि कोणाला सांगितलेलं घाबरायचं सुद्धा नाही. जिथं असेल तिथं तुम्ही मला सांगा, मुंबई असू द्या, महाराष्ट्र असू द्या किंवा भारतामध्ये काही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही मला सांगा. माझ्याकडनं नाही झाले तर आमचे मार्गदर्शक प्रतापराव दिघावकर साहेब, आयजी साहेब हे आम्हाला मार्गदर्शन देतात आणि देत आलेले आहेत. अशी व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे की त्यांचा शब्द महाराष्ट्रामध्ये जर म्हणायला गेलं तर अजून पंचवीस तीस वर्ष त्यांचा शब्द कुठेही पडू शकत नाही, अशी मला गॅरंटी साहेबांची. त्यांना बारावीची पॅन्ट आता पण तीच पॅन्ट येते, बारावीच्या कंबर तेवढेच त्यांचं वाला आणि त्यांचं खाण्याचं सिस्टीम पण वेगळं आहे. आणि आज मी खरोखरच गर्व करतो की आज शेतकरी कुटुंबातले व्यक्ती होते, बारावी नंतर त्यांनी शिक्षण कसं घेतलं त्याचा इतिहास फार मोठा आहे, मी सांगू शकत नाही. तर असे एमपीसी आयोगामध्ये असताना शेतकऱ्यांचे त्यांनी बावन्न कोटी रुपये नाशिकला आयोजित झाले त्यावेळेला त्यांनी काढून दिले बावन्न कोटी रुपये. एखादा अधिकारी असता तर फिफ्टी फिफ्टी करून साईडला करून दिला असता, पण आम्ही करोना काळामध्ये त्याच्या जवळ गेलो आणि त्यांनी बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांचे काढून दिले. अनेक लोकांना त्यांनी सहकार्य केलेले आहे. आणि आमची इच्छा होती की एखादं इलेक्शन लढावं तर खासदारकीला ते उभे राहणार पुढच्या दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, आणि ते भारताचे संरक्षण मंत्री झाले सुद्धा राहणार नाही, हे मी तुम्हाला मी गवाही देतो.
अगदी गरीब कुटुंबातले व्यक्ती, शेतकरी कुटुंब हे लक्षात ठेवा, त्यातून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. आम्हाला फार गर्व आहे की शेतकरी कुटुंबातली व्यक्ती एवढा मोठा अधिकारी होतील. एमपीएससी आयोगाचे सदस्य झाल्यानंतर त्यांनी तरुणांना कमी पैशामध्ये हे केलं, निर्णय घेतला, अनेक कायदे त्यांनी बनवलेले. आपण डोंगराळ्यामध्ये इथं गेलो, त्या ठिकाणी त्या लहान मुलींचा जो कायदा असतो तो पण त्यांनी कायदा, त्यांनी शक्ती कायदा यासाठी पण अनेक प्रयत्न केलेले. तर
प्रत्येक भागातील एक एक हिरा अगदी चाळणी लावून आणि छाणून या संघटनेमध्ये विविध क्षेत्रामधून कला, क्रीडा, साहित्य यातून आपण आणून या संघटनेमध्ये स्थिर केलं. खरं तर आज जागतिक मानवाधिकार दिवस आहे दहा डिसेंबर, याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण विविध क्षेत्रामध्ये विविध संघटनेमध्ये काम करत असतो. क्रीडा क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल, शासकीय असेल, प्रशासकीय असेल किंवा राजकीय असेल, पण ही एक अशी संघटना आहे की याच्यामध्ये आपण सर्व क्षेत्रातील काम एकाच ठिकाणी राहून करू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर आपण शैक्षणिक संस्थेत असू तर आपण शैक्षणिक विशेष सेवाच जनतेला देऊ शकतो. जर एखाद्या क्रीडा क्षेत्रामध्ये असू तर आपण क्रीडा क्षेत्रामध्येच न्याय देऊ शकतो. पण जागतिक मानव अधिकार ही अशी संघटना आहे की ज्याच्यामध्ये आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे मुलाच्या अगदी जन्मापूर्वी ते मरणानंतर सुद्धा आपण माणसाला न्याय देऊ शकतो, एवढी मोठी शक्ती ही संघटना आपल्याला देते. हे आपल्याला उमजलं पाहिजे, कारण आपल्यातला प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये अगदी तत्परतेने आणि योग्य आणि चांगलं काम करत आहे. दुसरं सांगायचं झालं तर बऱ्याचशा तक्रारी आल्या नियुक्ती संदर्भात. तर बघा मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, कुठलंही पद तुम्हाला दिलं तर आपल्याला असं वाटत असतं की पद मिळालं म्हणून त्याला व्हॅल्यू आहे. पद मिळालं ते आपल्या लोकांना सांगत सुटावं लागतं की मला हे पद मिळालंय, कार्ड छापावं लागतं, घराला पाटी लावावी लागते. आता आमच्याकडे दर साहेब पाच वर्षाचे सरपंच आहेत ना आबा, सहा सहा महिन्यांना आमच्या घराला पाटी लावायची सरपंच म्हणून ते सहा महिने पद तो जुना उतरवायचा आणि मग त्याला गावभर तिथे कार्यक्रम ठेवावा लागतो, लोक बोलवावे लागतात. आता मी पण एका राजकीय पक्षात अक्षरशः त्यांचे दहा दहा फोन येतात, साहेब निघाले का, आले का, या. त्यांना ते दाखवावं लागतं का मी झालोय. आता आमच्या भिवंडी तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे एकवीस गाव आहेत. एकवीस एकशे एकवीस गावांच्या समजा ग्रामपंचायतीच्या निवडणुका पकडल्या तर एकशे एकवीस सरपंच निवडले जातात एका निवडणुकीत. आता त्याला गुणाकार करून जर एका ग्रामपंचायतमध्ये दहा सरपंच दिले तर एक हजारच्या वर सरपंच होऊन जातात, कोणाकोणाला लक्षात ठेवणार. मग तो प्रत्येक भेटीमध्ये त्याला सांगावं लागतं मी या गावचा सरपंच. म्हणजे तुम्हाला नुसतं पद मिळालं तर त्याचं काय व्हॅल्यू नाही असं मी मानतो, माझा वैयक्तिक अनुभव, कारण ते पद तुम्हाला लोकांना दाखवावं लागतं. पण जर तुम्ही कार्य केलं, जर तुम्ही कृती केली, जर त्या पदाला न्याय दिला तर तुम्हाला त्या न्याय दिल्यानंतर वरिष्ठ मंडळ जी आहे, आपली राष्ट्रीय कमिटी आहे, राज्य कमिटी आहे, त्यांचं पूर्णपणे लक्ष असतं. आपण इथे बसलो, याच्या आधी अशी पाचशे माणसं पहिल्या मिटिंगला बसली होती, जवळजवळ चार पाचशे माणसं या संघटनेत आली आणि गेली पण. तर पदाच्या मागे लागण्यापेक्षा कृतीच्या मागे लागा, कार्याच्या मागे लागा. आणि कार्याच्या मागे लागले हे सगळे हिरेच आहेत, यांना सांगायची गरज नाही. यांच्याकडे जे चश्मे लागलेले आहेत ते बरोबर निरखून घेणार आहेत.
हॅलो.
तुम्हाला तुमचं प्रगती पुस्तक सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांचं आपली महाराष्ट्र कमिटी आहे आणि केंद्रीय कमिटी जी आहे.
कारण एखाद्याची कधी कधी काय होते, वरिष्ठ मंडळी नियुक्ती करता करत असताना स्थानिक लोकांना वगळून नियुक्त करतात. असं काही करू नका. आपल्याला संस्था पुढे वाढवायची आहे, चालवायची आहे. आज चाळीस असतील तर उद्या चारशे लोक जमवण्याची माझ्यामध्ये धमक आहे, हे तुम्हाला आजही सांगून ठेवतो. आणि खरोखरच या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी विविध माध्यमात वर्ध्यातून आल्यात, काही एम पी वरून आल्यात, खरोखरच आपण आल्यात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी ठाणे जिल्ह्याच्या वतीने तुम्हाला प्रथम सगळ्यांचे धन्यवाद देतो. खरोखरच बघा, एखाद्या मी जरी अध्यक्ष ठाणे जिल्ह्याचा असलो तरी सर्व जर जण बरोबर नसली तर कुठलाही कार्यक्रम होत नाही, पण मी करून दाखवलो. खरोखरच जे काय आहे ते मी बोलल्याप्रमाणे वागलो आणि व्यवहारामध्ये आणि असाही दिलेला शब्द नेहमी पाळत असतो. म्हणून मी आज किती चढ उतार आले तरी मी जसाच्या तसा आहे हे मुद्दाम तुम्हाला सांगू इच्छितो. खरं माझ्या जीवनामध्ये बरेचसे चढ उतार आले. राजकारणा क्षेत्रामध्ये मी थोडासा कमी पडलो, पण ठीक आहे, मी माझ्या जागेवर व्यवस्थित आहे आणि दिलेला शब्द पाळतो म्हणून मी आज व्यवस्थित आहे आणि माझी बॉडी देखील व्यवस्थित आहे. मी जर व्यवस्थित, म्हणून मी सर्वांना तुळशी देऊन सत्कार केला. जर आरोग्य आपला व्यवस्थित असेल तर आपण जागतिक मानवाधिकार फेडरेशनचं काम करू शकतो. म्हणूनच माझ्या व्यासपीठावर सर्वांना विनंती आहे, कृपा करून जिल्ह्याचा असो किंवा तालुक्याचा असो, कोणालाही पदाधिकाऱ्यांना नियुक्ती करीत असताना संबंधित माणसाला विचाराधीन घेऊन तुम्ही नियुक्ती करत जा. बाकी मला काही जास्त बोलायचं नाही. आणि
मॅटर झालेला आहे. आहेर साहेबांनी तात्काळ मला सांगितलं, अजिबात घाबरायचं नाही, तू काय केलं नाही, तू चांगलं काम करतोयस आणि तू पुढे जा. आणि ह्या हे जे दोन शब्द होते ते माझ्यासाठी खूप अभिमानास्पद शब्द होते. कारण काय, आपल्या पाठीमागे एवढी मोठी भक्कम संघटना आहे, मानव मानव अधिकार हे शब्दातच सर्व आहे. तर असे म्हणजे बरेचसे किस्से आहेत, बरेचसे छोटे छोटे कामं केलेले आहेत, पण ते आपल्याला हायलाईट करायचे नसते. एक तुमच्यासमोर हा उदाहरण याच्यासाठी मांडला की आपल्याला कळायला पाहिजे की आपण काय करतोय. तर आपल्याला असं काम करायचं आहे आणि निर्मळ काम करायचं, स्वच्छ काम करायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्या संघटनेचं नाव मोठं होईल, आपलंही नाव मोठं होईल. असं माझं कार्य म्हणजे माझी स्वतःची एक छोटी संस्था आहे, कुष्ठरोग संस्थेवर जुळलेला आहे.
त्याचाच एक मोठा आनंद आहे. आता ही मंडळी जमली, आपण हे सगळं स्वखर्चा करून आलेली मंडळी आहे. कोणतं कार्य करीत असताना स्वतःला झोकून घ्यावं लागतं, वाहून घ्यावं लागतं. आता मी शेतकरी संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो पूर्वी, पण आता महाराष्ट्र राज्याचा मानव संघटनेमार्फत मला पद दिलं, याबद्दल मी आयर साहेबाचे आभार मानतो. आत्ताच आम्ही दिल्लीला गेलो होतो आयर साहेब आणि आम्ही, जिथं कधी पंतप्रधान आणि राष्ट्रीय चव्हाण साहेब कृषी मंत्री यांना आम्ही निवेदन देऊन आलो आणि ते निवेदन देताना प्रत्यक्ष चर्चा झाली आणि शेतकऱ्याकरता अतिशय दुर्दैवी अवस्था शेतकरीची आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन लाख लोकांनी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, हा मोठा एक कलंक आहे आणि तो मानव मानव अधिकाराच्या मार्फत पुसला जाईल अशी मला खात्री वाटते. कारण हे काम मा हे काम आयर साहेबांनी अतिशय मनावर घेतलं आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शेतकरी मोठा अडचणीत आहे, शेतकऱ्याला सर्व बाजूला लुटलं जातं. पहा तुम्ही आता अवस्था, आपण शेतकऱ्याच्या कुटुंबातील बरीचशी मंडळी शेतकरी कुटुंबातील आहे, महाराज सुद्धा शे शेतकरी कुटुंबातीलच आहेत. कारण शेतकरी हा अतिशय कष्ट करतो पण त्याला भाव मिळत नाही, त्याच्या मालाला भाव नाही, ही भावाची मोठी अवस्था आहे. आणि सर्व दलाल त्याच्यावर जगतात, सर्व सर्व नेते मंडळी सर्व पुढारी शेतकऱ्याचं नाव घेऊन काम करतात, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याकरता त्यांच्या क-, प-, प-, त्यांना जास्त पैसे मिळायला लागले का लगेच निर्यात बंदी, निर्यात बंदी जर केली तर आता कांद्याची अवस्था कशी झाली, ऊसामध्ये साखर सम्राट पैशावाली झाली पण शेतकऱ्याच्या पा-, झोपडीवरचं पाचट निघालं नाही.
पन्नास ओव्हरचा षटकाची आपण मॅच खेळायला सुरुवात करतोय, परंतु आपण जी ग्रीप पकडायला पाहिजे ती आपण ती ग्रीप नाही पकडत आहे. कोणी पण येतं माझ्या अमुक अमुक व्यक्ती याला हे पद द्या, त्याला ते पद द्या, त्याला ते पद द्या. माझी आपल्या सगळ्यांना विनंती, आपणही सगळ्यांनी एक चांगला विचार ठेवा. आपण जे समाजकारणाचा, आध्यात्मिक व जे पण काही तुमचं जे तुम्हाला ज्या फील्डमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तुम्ही त्या फील्डमधून पुढे येतात. त्याचप्रमाणे आपल्याला हा जो, अ, याचा जो मानवाधिकारचा हा जो आपल्याला स्टेजचा जो हे मिळालेला आहे त्याचा तुम्ही सदुपयोग करताना कोणी दिसत नाहीये. आता माझ्या माहितीनुसार आपण आयर साहेबांचा पण विचार केला, आज आयर साहेबांनी हा जो वटवृक्ष चालू केला, हा जो आपण आज आपण एवढ्या सावलीमध्ये जे आपण सगळे या गोष्टींचा आनंद घेत आहोत, म्हणून त्या स्वतः त्या माणसाचं घर डिस्टर्ब झालेलं आहे. आज त्या आयर साहेबांचं म्हणजे या काही गोष्टी भावनात्मक आहे, बोलल्या नाही पाहिजे पण मला बोलावंसं वाटतं. आज त्यांचा मुलगा सुद्धा त्यांच्यात राहत नाही. ते म्हणता काय तुमचं येऊन जाऊन मानवाधिकार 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 मानवाधिकार. जसं आपण एखादी दीड दोन लाखाची म्हैस आणली, दीड दोन लाखाची गाय आणली असेल, आपण दूध काढतो, दूध घेतो, रसगुल्ले घेतो, मलाई खातो, पेढे बनवतो, परंतु आपण तिला ढेप, चारा, पाणी काही लक्षच देत नाही.
माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, काही लोक आहेत का जे संघटनेला चालवण्यासाठी कधी साहेबांनी फोन केला त्यांच्या हात बळकट करतात, दोन पैशांची मदत लागली करतात. मी पण वेळोवेळी केली, पण मी त्यांना सांगितलं माझं नाव टाकायचं नाही आणि ग्रुपमध्ये पण टाकायचं नाही. ज्यांनी सृष्टी बनवली त्यांनी त्याचं नाव टाकलं नाही आणि तुम्ही काय दहा वीस हजार मध्ये काय तुमचा जय जयकार करू राहिले का? मी त्यांना आता पण तशीच विनंती करतो. तो एक म्हणजे आता तसं अणेकारीची भाषा नाही आहे, आपण जसं म्हणतो आता या माझ्या काही महिलावर भगिनी आहेत, जसं ते म्हणतात भोळा महादेव, तसं ते आपले आहेर साहेब एकदम भोळा महादेव आहे. ज्यांनी माहिती त्याला लगेच नियुक्तीपत्र देऊन देतात, कुठं स्टँडवर उभे राहिला नियुक्ती.